नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण लाल भोपळ्यापासून तिखट पुऱ्या तयार करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी इथं पाव किलो लाल भोपळा घेतलेला आहे. त्यामध्ये बियांचा असलेला भाग मी काढून टाकणार आहे आणि हा लाल भोपळा आपण स्वच्छ करून घेऊया. स्वच्छ केल्यानंतर कुकरचा डब्बा घेऊन कुकरच्या डब्यामध्ये हा लाल भोपळा ठेवूया आणि कुकर घेऊन कुकरमध्ये आपण पाणी टाकून त्यामध्ये एक रिंग टाकून घ्यायची आणि त्याच्यामध्ये हा डब्बा ठेवून झाकण लावून आपण कुकरच्या चार शिट्ट्या काढून घेणार आहोत. एकदम मऊसूत असा आपला लाल भोपळा शिजला गेला पाहिजे. कुकरच्या पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण हा लाल भोपळा काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता एकदम मऊसूत असा हा लाल भोपळा शिजला गेलेला आहे. आता मी हा लाल भोपळा सुरीच्या मदतीने सालीपासून वेगळा करून घेते. सर्व गर आपला निघून जातो. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लाल भोपळा कुकरला न लावता किसून घेतला तरी चालेल, पण मी इथं शिजवून घेतलेला आहे. सालीचा सर्व लाल भोपळा निघालेला आहे. आता आपण हा साल टाकून देऊया आणि चमच्याने हा लाल भोपळा मॅश करून घेऊया. गुठळी वगैरे राहता कामा नये, व्यवस्थित असं सर्व मॅश करून घ्यायचं आहे. आणि आता आपण यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ, दोन चमचे पोहे खाण्याच्या चमच्याने दोन चमचे आपण बेसन पीठ टाकून घेणार आहोत. तांदळाच्या पिठामुळे आपल्या पुऱ्या छान अशा खुसखुशीत होतील. आणि आता काही मसाले टाकून घेऊया. इथे मी हिरव्या मिरचीचा ठेचा तयार करून घेतलेला आहे. हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरे मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. हा आपण एक चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा, दोन चमचे पांढरे तीळ, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, एक चमचा धणा पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा आपण इथे ओवा घेतलेला आहे. तो ओवा आपण हातावर क्रश करून टाकून घेऊया. आणि तिखट हाताला लागू नये म्हणून आपण सुरुवातीला चमच्यानेच हे सर्व लाल भोपळ्यामध्ये मसाले एकजीव करून घेणार आहोत.
मसाले एकजीव करून झाले की यामध्ये आपण टाकून घेऊया बारीक कट केलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. आणि आता आपण गव्हाचं पीठ लागेल तसे थोडे थोडे टाकून मळून घेणार आहोत. इथं आपण पाण्याचा वापर करायचा नाही आहे, लाल भोपळ्याच्या गरमध्येच आपण हे पीठ मळून घेणार आहोत. त्यामुळे गव्हाचं पीठ जसं लागेल तसं थोडे थोडे टाकून आपण हे मळून घेऊया. मला गव्हाचं पीठ दोन वाटी लागलेलं आहे. एकदम घट्ट असं मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता पोळपाट लाटणं घेऊन त्याच्यामध्ये आपण छोटासा आपला एक गोळा काढून घेऊया मळलेल्या पिठाचा आणि तेलामध्ये डीप करून आपण ह्याची पुरी लाटून घेणार आहोत. जास्त पातळ लाटू नका, मध्यम अशी आपण जाड पुरी लाटून घेणार आहोत. अशाच पद्धतीने मी पाच ते सहा पुऱ्या एकदम करून घेणार आहे आणि आपल्या सर्व पुऱ्या तयार करून झालेल्या आहेत. आता गॅसवर एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपलं तेल गरम झाले का आपण चेक करूया. त्यासाठी मी इथे छोटासा पिठाचा गोळा टाकून बघतीये. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण या तेलामध्ये पुरी सोडून घेऊया. एकदम हलक्या हाताने आपण तिला गोल फिरवून भाजत आहोत. एकदम टम्म अशी आपली पुरी फुगलेली आहे. आपली लाल भोपळ्याची पुरी, तिखट पुरी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने मी सर्व पुऱ्या तयार करून घेणार आहे. एकदम सुंदर असा कलर आलेला आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्हाला एक पुरी मी तोडून दाखवते. खाण्यासाठी पण तेवढीच चवदार आणि मुलांच्या डब्याला देखील आपण हे देऊ शकतो.